आन्नाभाऊ होतामाझा हो, आन्नाभाऊ होता माझा साहित्याची खान, साहित्याची खान. जग सार छकीत झालं पाहून ते लिखाण. जग सार छकीत झालं पाहून ते लिखाण. आन्नाभाऊ होता माझा हो, आन्नाभाऊ होता माझा साहित्याची खान, साहित्याची खान. जग सार छकीत झालं पाहून ते लिखाण. जग सार छकीत झालं पाहून ते लिखाण. भाऊरावाचं हे पोर किती जिद्दीनं हुशार, भाऊरावाचं हे पोर किती जिद्दीने हुशार, त्याचे गाते सारे गुणगान. हो, जग सार छकीत झालं पाहून ते लिखाण. जग सार छकीत झालं पाहून ते लिखाण. आन्नाभाऊ होता माझा साहित्याची खान, साहित्याची खान. जग सार छकीत झालं पाहून ते लिखाण. जग सार छकीत झालं पाहून ते लिखाण. शाळेत तो गेलाच नाही, शिकला ना अक्षर काही. शाळेत तो गेलाच नाही, शिकला ना अक्षर काही. कादंबऱ्या लिहिल्या त्याने, साक्ष तुम्हालाही देई. कादंबऱ्या लिहिल्या त्याने, साक्ष तुम्हालाही देई. आन्नाभाऊची तुम्ही हो, आन्नाभाऊची तुम्ही ठेवा थोडी जाण, ठेवा थोडी जाण. जग सार छकीत झालं पाहून ते लिखाण. जग सार छकीत झालं पाहून ते लिखाण. अण्णाने केला विचार, जातीयता होते फार. अण्णाने केला विचार, जातीयता होते फार. महार मांगाला तेव्हा बसवीत होते दूर दूर. महार मांगाला तेव्हा बसवीत होते दूर दूर. मास्तराला मारी अण्णा हो. मास्तराला मारी अण्णा दगड ते फेकून, दगड ते फेकून. जग सार छकीत झालं पाहून ते लिखाण. जग सार छकीत झालं पाहून ते लिखाण. आन्नाभाऊ होतामाझा हो, आन्नाभाऊ होतामाझा साहित्याची खान, साहित्याची खान. जग सार छकीत झालं पाहून ते लिखाण. जग सार छकीत झालं पाहून ते लिखाण. अण्णाला माझ्या तुम्ही म्हणता का हो अनाडी, अण्णाला माझ्या तुम्ही म्हणता का हो अनाडी. आन्नाभाऊ सम दाखवा साहित्य का झाला कोणी, आन्नाभाऊ सम दाखवा साहित्य का झाला कोणी. आन्नाभाऊ होतामाझा हो, आन्नाभाऊ होतामाझा साहित्याची खान, साहित्याची खान. जग सार छकीत झालं पाहून ते लिखाण. जग सार छकीत झालं पाहून ते लिखाण.